महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी शिंदे फडणवीस अजितदादांची रात्री उशिरा बैठक. जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यासह उमेदवार निश्चितीवरती खलबत, प्रचार नीतीही ठरली. पुण्यातील भुयारी मेट्रोचं आज पंतप्रधान मोदींच्या हस्ते लोकार्पण. शिवाजीनगर ते स्वारगेट धावणार मेट्रो. मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस आणि अजितदादा करणार मेट्रोतनं प्रवास. उद्धव ठाकरे आज नागपूर दौऱ्यावर. कमळेश्वरमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं करणार अनावरण. जाहीर सभेतनं कार्यकर्त्यांना करणार संबोधन. शिवसेनेप्रमाणे आता मनोज जरांगेंचाही दसरा मेळावा. नारायणगडावरती मेळाव्यासाठी चाचपणी. जरांगे राजकीय भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता. रोहित पवारांच्या कामात खोडा घालू नका, कारखाने उभे करायला अक्कल लागते. शरद पवारांनी भाजपा आमदार राम शिंदेंना सुनावलं. रोहित पवारांचं काम उत्तम, शरद पवारांकडनं कौतुक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आज खात्यात जमा होणार. ऑगस्ट महिन्यामध्ये याआधीचे दोन हप्ते झाले होते जमा. नेपाळला पावसानं झोडपलं. काठमांडूमध्ये महापूर, एकशे बारा जणांचा मृत्यू तर एकोणऐंशी लोक बेपत्ता. अनेक ठिकाणी भूस्खलनाच्याही घटना.